सुंदर असा या ठिकाणी आजच्या मैदान फायनलचा फेरा संपन्न झाला. त्यातील या ठिकाणी निकाल घोषित होतोय. या ठिकाणी फायनलसाठी दोन गाड्या लॉबी टच झाल्या. त्या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे. पहिले या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतुक पाटील सुपणे याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक या ठिकाणी 8 वरती लाला अंतू पाटील सुपणे या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला विनोद मिस्त्री आंबोडीकरांची वायर आणि डावीला पाहिला येळापूरकरांचा चिमण्या. सुंदर गाडी पाहिली वायर आणि चिमण्याची गाडी. सुंदर गाडी आणि भिकाड्यावर औंढीकरांनी ते आजच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी.
आणि दुसरे उत्तेजनाचा बक्षीस ज्या या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये सामना झाला होता तो या ठिकाणी तास क्रमांक 4 वर दोघांचा संगनमत झालं आणि ती गाडी पळणार होती ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघाव खोडचीकर आणि आई जाई जुकाई वादा प्रसन्न राम वरदानी प्रसन्न चाले मुळशी याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न लालबाग फॅन्स क्लब वाघाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली. खोडसी वारुंजीकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडीला मुळशीकरांचा रणवीर पाहिला. सुंदर गाडी आणली शंभू ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ मैदानाचे मानकरी.
सुंदराच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबाद आजी शिंदे सैदापूर वैष्णवी मोहन पेठ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला वैष्णवी मोहन मधने पेठ MM ग्रुप पेठ नाका यांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला काशाबाद आजी शिंदे सैदापूर धनाजी राजे शिंदे सैदापूरकरांचा संभा. सुंदर गाडी पाहिली राजा आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी. ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सार्थक पाटील तानाजी पाटील जिंती उंडाळे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सार्थक पाटील जिंती उंडाळेकरांचा भारत आणि त्यांच्या जोडीला
क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भरत प्रसन्न स्नेहल वसंत भोगते बाळू ड्रायव्हर मांडवे या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न स्नेहल वसंत भोगते विरवडे शिरवडेकरांचा आणि शिवडेकरांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला कुमार सिद्धी आदिकराव उबाळे रोहित काका इस्लामपूर यांचा मोन्या पाहिला. सुंदर गाडी आणि बाळू ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील 3 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वैभव यादव चचेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई तुळजाभवानी प्रसन्न चचेगाव या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा व्हाईट गोल्ड हरण्या आणि डावीला पाहिला Shivraj Ingole Karad, SI group कराडकरांचं पब्लिकचा भेटात लखन पाहिला. सुंदर गाडी पाहिली, हरमानी लखनची गाडी. या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी श्री संत गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळे आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी साहेब प्रेमी कालवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, साहेबाने सोन्याची गाडी. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला श्री गाडगेनाथ महाराज वार्षिक यात्रा कोळेकरांचा महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या ठिकाणी या महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. या ठिकाणी वय झालं परंतु अजून अंगात रग असलेला तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सार्थक विजय पाटील आगाशुनगर विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सार्थक पाटील आगाशिवनगर विंग कारीगर ग्रुप हेडोजने यांचा पब्लिक किंग सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला या बैलगाडी क्षेत्रामधला म्हातारा झाला परंतु या ठिकाणी बॉस म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी निसर्ग गार्डन कात्रज सुभाषदादा मांगडे यांचा सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणली सचिन मामा पिंपळेकरांनी. ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी.